सदलगा शहरातील युवा उद्योजक व हॉटेल व्यावसायिक माननीय श्री अमरजीत पाटील यांचा बावनवा वाढदिवस त्यांचे चिरंजीव यशराज यांनी साजरा केला. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत सदलगा शहरातील युवा उद्योजक आणि पुणा बेंगलोर हायवेवरील हॉटेल अमर व्हेजचे मालक माननीय श्री अमरजीत पाटील यांचा बावनवा वाढदिवस त्यांच्या चिरंजीवानी व त्यांच्या बंधूंनी मिळून सदलगा शहरातील कुवेंपू प्राथमिक शालेय परिसरात सुमारे आठशे विद्यार्थ्यांसमोर साजरा केला. या सर्व विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त मिठाई वाटण्यात आली. या वाढदिवसानिमित्त प्राथमिक शाळेतील इयत्ता पाचवी ते सातवी या वर्गातील प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे दोन हजार, पंधराशे, एक हजार याप्रमाणे रोख पारितोषिकही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. प्रास्ताविक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघटनेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी यांनी केलं. वाढदिवसानिमित्त बोलताना अमरजीत पाटील यांचे बंधू मुन्ना पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं की, शासकीय प्राथमिक शाळेतील हुशार विद्यार्थ्यांना आपण नेहमी रोख पारितोषिक देऊन वाढदिवस.